मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स, आयपीएलची एल क्लासिको, दरवर्षी घासून होणारी मॅच. यावर्षीही आयपीएलची एल क्लासिको घासूनच झाली. पण एक गोष्ट बदलली आणि एक गोष्ट तशीच राहिली. बदललेली गोष्ट म्हणजे 10 वर्षात पहिल्यांदाच मुंबई विरुद्ध चेन्नई मॅच वेळी कॅप्टन म्हणून ना रोहित शर्मा टॉसला आला आणि ना महेंद्रसिंह धोनी. आणि कायम राहिलेली गोष्ट म्हणजे विंटेज महेंद्रसिंह धोनीनं शेवटच्या टप्प्यात दिलेला दणका आणि रोहित शर्मानं दिलेलं त्याचं उत्तर. मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स मॅच मध्ये नेमका काय राडा झाला? टप्प्यात आलेली मॅच मुंबईनं कुठं घालवली? मुंबई खरंच रोहितमुळे हारली का? सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. चेन्नईसाठी मॅच मध्ये पहिल्यांदा टेन्शनचा विषय आला तो ऋतुराज गायकवाडच्या ऐवजी अजिंक्य रहाणे ओपनिंगला आल्यानं, कारण रहाणेला ओपनिंगला पाठवण्याचा चेन्नईचा डाव फसला. दुसऱ्याच ओव्हरमध्ये रहाणे आउट झाला आणि 3 नंबरवर खेळणाऱ्या कॅप्टन ऋतुराज गायकवाडसाठी पेपर अवघड झाला. त्यात रचिन रवींद्र आउट झाला तेव्हा चेन्नई 60 वर 2 अशा स्कोरवर आलेली. या 60 मधले 32 रन्स ऋतुराजचे होते. 8 ओव्हर झालेल्या म्हणजे दोन्ही टीम्स 50-50 होत्या. 9वी ओव्हर जसप्रीत बुमरानं टाकली, मोजून 4 रन दिले. प्रेशर कोणावर वाढलं? चेन्नईच्या बॅटर्सवर. मग 10वी ओव्हर कुणी टाकली? मुंबईचा कॅप्टन हार्दिक पंड्यानं, ज्यात रन्स आले 15. एकट्या दुबेनंच 3 खणखणीत चौवे मारले. बुमरानं स्पीड, लाईन, लेंथ, अचूक यॉर्कर यामुळे तयार केलेलं प्रेशर हार्दिकच्या अगदी शॉर्ट नाहीतर पुढ्यात पडलेल्या बॉलमुळे रिलीज झालं. बुमराच्या त्या ओव्हरनंतर दोन्ही एंड्सनं टाईट बॉलिंग करून चेन्नईवर प्रेशर तयार करायची संधी हार्दिककडे होती, पण त्यानं स्वतःकडे बॉलिंग घेतली आणि चेन्नईनं आंबा पाडला. या ओव्हरनंतर गायकवाड आणि दुबेनं खतरनाक चोपकाम केलं. शेफर्ड, कोएटझी, मडवाल तिघांनी लाईनीत फटके खाल्ले. शेफर्डनं टाकलेल्या 14व्या ओव्हरमध्ये 22 रन्स आले. मडवालनं 15व्या ओव्हरमध्ये 17 रन्स दिले. हार्दिकनं 16वी ओव्हर 2 रन्स आणि 1 विकेट अशी चुका सुधारत टाकली आणि विकेट प्लस स्कोरला ब्रेक हे गणित लागलं. या सगळ्यात कौतुक करायला हवं ते ऋतुराज आणि दुबेचं. ऋतुराजनं 3 नंबरला खेळायचा निर्णय घेतला. पहिली विकेट लवकर पडल्यानं प्रेशर जास्त होतं. अशा वेळी टीमची गरज ओळखून ऋतुराजनं आपली नेहमीची इनिंग बांधायची स्टाईल बदलली. त्यानं पहिल्या ओव्हरपासून मारून खेळायला सुरुवात केली. रन्स येत गेले. दुबे जोडीला आल्यावरही त्यांना अटॅक थांबवला नाही. बुमरा सोडून सगळ्यांना चोपत राहिल्यामुळं पुढे जाऊन बुमराही पट्ट्यात आला. ऋतुराजच्या 32 बॉलमधल्या 50 मध्ये प्युअर क्रिकेटिंग शॉट्सचाच वाटा जास्त होता. टायमिंगच्या जोरावर मारलेले सिक्स, दुबेला फ्री हँड देत स्वतःवर घेतलेली जबाबदारी, यामुळं ऋतुराजची 40 बॉल 69 रन्सची इनिंग्स कॅप्टन्स नॉक ठरली, त्याच्या कॅप्टन म्हणून असलेल्या पहिल्याच एल क्लासिकोमध्ये. दुसऱ्या बाजूला शिवम दुबेनं फुटवर्कवरची धूळ तशीच ठेवून नेहमीच्या स्टाईलनं बॅटिंग केली. बॉलर कोण, टप्पा कुठे, प्रेशर किती, या सगळ्याची दुबेकडे दोनच उत्तर होती, 6 आणि 4.
28 बॉलमध्ये 50 केल्यानंतरही दुबेचा धमाका सुरूच राहिला आणि मुंबईवरचं प्रेशर वाढत गेलं. डॅरियल मिशेलचा हुकलेला डाव ही मुंबईच्या पथ्यावर पडलेली गोष्ट, पण त्याहीपेक्षा महत्वाचं होतं बुमरानं 19व्या ओव्हरमध्ये फक्त 7 रन्स दिले. 2 हिटिंगसाठी ओळखले जाणारे बॅटर्स क्रीजवर असताना बुमरानं 19व्या ओव्हरला एकही बाउंड्री दिली नाही. वानखेडेच्या छोट्या बाउंड्रीजवर 19 ओव्हर्स 180 हा स्कोर काहीच नव्हता. चेन्नई किमान 40 रन्सनं मागं असल्याचं कॉमेंटेटर्सही सांगत होते. सेकंड इनिंगमध्ये पडणारं दव, 200 पार तर सहज मारू शकणारी मुंबईची बॅटिंग लाईनअप, सगळ्या गोष्टी चेन्नईवर प्रेशर वाढवणाऱ्या होत्या. मग शेवटची ओव्हर टाकायला आला हार्दिक पांड्या. हार्दिकनं सुरुवात वाईडनं केली, एक फोर खाऊन परत वाईड टाकला, मिशेलची विकेट काढली. मुंबईच्या फॅन्सला वाटलं कॅप्टन माझा गुणाचा, पण मिशेलच्या विकेट नंतर वानखेडेत कल्ला सुरू झाला, कारण धोनी बॅटिंगला आला. पहिला बॉल हार्दिकनं पुढ्यात दिला, धोनीनं लॉंग ऑफच्या डोक्यावरून सिक्स मारला. एप्रिल महिना, वानखेडे स्टेडियम, धोनी लॉंग ऑफ वरून सिक्स मारतोय, रवी शास्त्री कॉमेंट्री करतोय. ऐकायला तुम्हाला छान वाटतंय, पण यात हार्दिक एवढा गणला की पुढचे दोन्ही बॉल सोपे दिले. धोनीनं लाईनीत 3 सिक्स सोडले. शेवटच्या बॉलला जीव तोडून पळत 2 रन्स काढले. धोनीच्या त्या 4 बॉलमुळं तो बादशाह ठरला आणि चेन्नई सुद्धा, कारण 206च्या स्कोरमुळं नंबर गेम बदलला. Dhoni not out 20, Dube not out 66 वर असल्यामुळं मोमेंटम चेन्नईकडे कायम राहिला. हार्दिककडे शेवटच्या ओव्हरसाठी मोहम्मद नबीचा पर्याय होता, श्रेयस गोपालकडे अनुभव होता, पण हार्दिकनं स्वतः बॉलिंग घेतली आणि डाव फसला. शेवटच्या 5 ओव्हर्समध्ये मुंबईनं 57 रन्स दिले. फायद्याचा ठरला फक्त 27 रन्स देणारा jasprit bumrah. पण तरीही चेन्नईनं दिलेलं टार्गेट म्हणावं तेवढं सेफ नव्हतं. मुंबईला कमबॅकची संधी होतीच, जी रोहित आणि ईशाननं घेतली. पहिल्या 7 ओव्हर्समध्ये मुंबईनं not out 70 runs मारलेले. रोहित 47 आणि ईशान 23 वर खेळत होता. प्रेशर होतं चेन्नईवर. पण IPL मध्ये इम्पॅक्ट सबचा रूल असतोय. चेन्नईनं तो वापरला आणि matheesha pathirana बॉलिंगला आला. त्यानं पहिल्याच बॉलवर ईशान किशनला आउट केलं. एका बॉलच्या अंतरानं मुंबईचा इम्पॅक्ट सब म्हणून आत आलेला सूर्यकुमार यादव 0वर आउट झाला. तिलक वर्मा मारत होता, रोहित तर प्रॉपर फ्लो मध्ये खेळत होता, त्यामुळं मुंबई अजूनही प्लस मध्ये होती. 13व्या ओव्हरमध्ये मुंबईचा स्कोर 2 आउट 124 होता. हातात 8 विकेट्स, 83 रन्सचं टप्प्यातलं टार्गेट. फॉर्म मध्ये असणारा रोहित शर्मा, सगळे गटात बसणारे शब्द. पण तरीही मॅचचा रिझल्ट काय लागला तर मुंबई 20 रन्सनं हारली. प्रश्न पडतो कशामुळं?
तर पहिलं कारण पथिरानाची बॉलिंग. या गड्यानं इंजुरीमधून कमबॅक केलं आणि मुंबईच्या मिडल ऑर्डरमध्ये जान भरलेली वाटत असतानाच त्यांचा बाजार उठवला. यानं ईशान आणि सूर्याला आधी आउट केलं, मग तिलक आणि शेफर्ड पण याच्याच बॉलिंगला आउट झाले. टप्पा आणि स्पीड दोन्हीचं कॉम्बिनेशन पथिरानाकडे होतं, पण त्यापेक्षा महत्वाचं स्किल ठरलं त्यानं प्रेशर सिच्युएशनमध्ये काढलेल्या विकेट्स. सूर्या ईशान नसले तरी तिलक वर्मा मॅच काढू शकत होता, टीम डेव्हिड नसला तरी शेफर्ड मॅच काढू शकत होता, पण पथिरानानं याच विकेट्स काढून मॅच फिरवली. त्यानं 3 ओव्हर्समध्ये 16 रन्स देऊन 4 विकेट्स काढल्या. त्यामुळं मॅच शेवटच्या ओव्हरला गेली तेव्हा मुंबईच्या हातातूनही गेली. 14व्या आणि 18व्या ओव्हरला रोहित शर्मा समोर असताना सिक्स न देता बॉलिंग करणं हे पथिरानाचं खरं स्किल. दुसरं कारण म्हणजे चेन्नईच्या बॉलर्सनं केलेला टप्प्यात कार्यक्रम. वानखेडेची एका बाजूनं छोटी असलेली बाउंड्री, त्यात दव आणि रोहित शर्माची लय, या सगळ्यात टिकून राहणं अवघड होतं. पण चेन्नईचे बॉलर्स टिकले. नुसते टिकले नाहीत तर त्यांनी हार्दिकलाही सेटल होऊ दिलं नाही. ठाकूरनं 15व्या ओव्हरला 2 रन्स दिले, देशपांडेनं 16व्या ओव्हरला 3 रन्स दिले. मुस्तफिजूरची ओव्हर 19 रन्सची गेल्यावर पथिरानानं स्कोअर होल्ड केला. डेथ ओव्हर्समध्ये चेन्नईची बॉलिंग सरस ठरली आणि त्यामुळेच मॅचमध्ये चेन्नईही. तिसरं कारण, खरंच रोहित शर्मामुळे मुंबईनं मॅच हारले का? रोहितनं सेंचुरी मारली असली तरी 166च्या स्ट्राईक रेटनं खेळल्यामुळं त्याच्यावर टीका झाली. निम्म्यापेक्षा जास्त बॉल खेळून रोहितनं टार्गेटच्या निम्मा स्कोर केला. टीम डेव्हिड सोडला तर स्ट्राईक रेट रोहितचाच चांगला होता. पुल, फ्लिक, ड्राईव्ह आणि पळून काढलेले रन्स सगळ्या बाबतीत रोहित प्लस मध्ये होता. पण चुकल्या त्या दोन गोष्टी. रोहित शर्मा 12व्या ओव्हर पासून 18व्या ओव्हर पर्यंत 14 बॉल खेळला, ज्यात त्यानं रन्स केले फक्त 14. क्रुशल मोमेंट असताना त्याच्या बॅटमधून एकच फोर आली आणि तोवर टार्गेट हाताबाहेर गेलं. पण याच वेळी त्याला दुसऱ्या बाजूनं साथ मिळाली नाही. हार्दिक 2 रन्स, सूर्या 0, शेफर्ड 1 रन. कुणीच रोहितवरचं प्रेशर हलकं केलं नाही आणि रोहितनं दिलेली फाईट सेंचुरी नंतरही अपूर्णच राहिली. अगदी पहिल्या इनिंग पासून दुसऱ्या इनिंग मध्येही चेन्नईवर प्रेशर टाकण्याचा, प्रेशर वाढवण्याचा चान्स असताना मुंबईकडून चुका झाल्या. बॉलर्सनं रन्स दिले, बॅटर्सनं रन्स केले नाहीत. क्लच प्लेअर असणारा कॅप्टन हार्दिक पांड्या मोक्याच्या क्षणी दोन्ही डिपार्टमेंटमध्ये फेल गेला आणि मुंबई चेन्नईकडून हारली. लक्षात राहिले ते धोनीनं हार्दिकला मारलेले 3 तगडे सिक्स, जे माही मार रहा हैच्या भूतकाळात घेऊन गेले आणि धोनी फिनिशेस ऑफ इन स्टाईलच्या फ्लॅशबॅकमध्येही. लक्षात राहिली ती रोहित शर्माची सेंचुरी, एलिगन्सवाली रोहित शर्मा स्टाईल बॅटिंग. आणि अर्थातच लक्षात राहिले सगळी बॉलिंग लाईनअप मार खात असताना बुमरानं फक्त 27 रन्स देत केलेली बॉलिंग आणि पथिरानाचा मॅच फिरवणारा 4 विकेटचा स्पेल, ज्यांनी सिद्ध केलं झुकतं माप बॅटर्सला मिळत असलं तरी T20चा गेम बॉलर्सच फिरवू शकतात. बाकी जाता जाता बॅटिंगला झुकतं माप देऊन एवढंच बोलता येतं, वर्ष बदलली, कॅप्टन बदलले, पण मुंबई वर्सेस चेन्नईचे बादशाह तेच.
रोहित शर्मा आणि MS Dhoni. तुम्हाला काय वाटतं, मुंबईकडून मॅच कुठं हुकली? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.